दिंडोरी पेठ तालुक्यामध्ये चौथ्यांदा आमदारकीचं पद भूषवणाऱ्या नरहरी झिरवाळ यांना मंत्रिपद मिळावे यासाठी दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड ग्रामस्थ आणि खेडगाव गटातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी महाआरती करून पांडुरंगाला साकडं घातले. दिंडोरी पेठ हा मतदारसंघ आदिवासी बहुल परिसराचा मतदारसंघ असल्यानं दिंडोरी पेठच्या सर्वांगीण विकासासाठी नरहरी झिरवाळ यांना मंत्रिपद मिळणं काळाची गरज आहे. यामुळे चिंचखेड ग्रामस्थांनी विठ्ठल मंदिरामध्ये महाआरती केली. आरतीला ज्येष्ठ नेते सुरेश डोखळे, विठ्ठल पाटील, वसंत कावळे, माधव उगले, कृष्णा मातेरे, शिवानंद संधान, विष्णुपंत पाटील, संजय मातेरे, विजय पाटील, प्रकाश पाटील आदी ग्रामस्थ आणि महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील जनतेने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महायुतीला चांगलं यश दिलेलं आहे. त्यात पेठ दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब चांगल्या मताधिक्याने निवडून गेले. त्यामुळे आमच्या सगळ्या पेठ आणि दिंडोरी तालुक्यातील जनतेची एक मनापासून इच्छा आहे की त्यांना मंत्रिपद मिळायला हवं. त्याच्यासाठी या चिंचखेडकर ग्रामस्थांनी आमचे सहकारी शिवानंद भाऊ संधान आणि विठ्ठल तात्या संधान आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज या चिंचखेडकरांचं जे ग्रामदैवत आहे पांडुरंगाच्या चरणी सगळ्या ग्रामस्थांनी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एक महाआरती घेऊन पांडुरंगाला साकडं घातलं आहे. आणि मला खात्री आहे की पांडुरंग निश्चितपणे आमच्या सगळ्या भावनांचा विचार करून झिरवाळ साहेबांना या ठिकाणी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या सगळ्यांची एवढीच अपेक्षा आहे की दिंडोरी आणि पेठ या दुर्गम भागाच्या सर्वांगीण विकासासाठी, गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी झिरवाळ साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी ही एक माफक माफ माफक आमची अपेक्षा.
त्यांना विकासाच्या प्रक्रियेत सामावून घेतं, दुर्बलांना न्याय मिळवून देण्यासाठी न्याय प्रक्रियेत हस्तक्षेप करतं, असं नेतृत्व म्हणजे नामदार जे नरहरी झिरवाळ साहेब. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिंडोरी पेठ मतदारसंघामधून नामदार जे नरहरी झिरवाळ साहेब यांचा प्रचंड बहुमताने विजयी विजय झाला. त्याचबरोबर आज या महाआरतीचं आयोजन करण्याचं उद्देश आणि पांडुरंगाला साकडं घालण्याचा उद्देश हा एकच आहे की जो माणूस सर्वसामान्य शेवटच्या घटका शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतो, शेवटच्या माणसांचं काम करतो, अशा माणसाला जर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं तर निश्चितच हा दिंडोरी तालुका हा दुर्गम तालुका आहे, आदिवासी बहुल तालुका आहे. आदिवासीचे प्रश्न असतील, बहुजन समाजाचे प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आम्ही चिंचखेडकर ग्रामस्थ आणि खेडगाव गटातील सर्व मान्यवर सर्वांनी पांडुरंगाला पांडुरंग परमात्म्याला साकडं घालून एकच विनंती केली की आमचे आमदार आदरणीय झिरवाळ साहेब यांना मंत्रिपद मिळू दे. मंत्रिपद मिळवण्याचा उद्देश हाच आहे की गेल्या वर्षी आपल्या nashik जिल्ह्यामध्ये फक्त दोनशे मिलीमीटरच्या आत पाऊस झाला होता, पण साहेबांनी राबवलेली मांजरपाडा मांजरपाडा प्रकल्प, त्या प्रकल्पामुळे आपल्या तालुक्यातील सर्व धरणं भरली आणि आपल्या तालुक्याला वर्षभर पाणी मिळालं. जर साहेब मंत्री झाले तर नव्यानंच मान्यता मिळाला एक मिळालेले एकदरा एकदरा धरण की ज्यासाठी शासनानं वीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. जर एकदरा धरण पूर्ण झालं तर आपल्या परिसरातील नव्हे तर मराठवाड्यापर्यंत जो आपला पूर्व भाग आहे या पूर्व भागामध्ये कधीही पाण्याची टंचाई जाणवणार नाही. त्यामुळं एक दूरदृष्टी असलेलं, विजन असलेलं नेतृत्व आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागावी एवढीच अपेक्षा चिंचखेडकरांच्या वतीनं, खेडगावकरांच्या वतीनं व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
जी काही महा विधानसभेची काही निवडणूक झाली त्यामध्ये महायुतीला भरघोस असं मताधिक्य या महाराष्ट्रातली जनतेनं दिले आहे. त्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा पवार असतील, या यांच्या नेतृत्वावर सगळ्या महाराष्ट्रातील जनतेनं विश्वास ठेवून त्यांना भरघोस मतांनी निवडून दिले आहे व बहुमत जवळजवळ साधारणतः दोनशे बत्तीसपर्यंत बहुमत त्यांना प्राप्त करून दिलेलं आहे. व आमच्या दिंडोरी व पेठ या मतदारसंघातून आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांनाही भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. त्यामध्ये आमचं खेडगाव गट असेल, खेडगाव गटामध्ये चिंचखेड गावाने त्यांना भरघोस असं मत देऊन त्यांना विजयी केलेलं आहे व त्यांना आपल्या मंत्रिमंडळामध्ये चांगल्या जे कॅबिनेट मंत्रिपद द्यावं त्याकरता आम्ही विठ्ठल मंदिरामध्ये चिंचखेड येथे महाआरतीचं आयोजन केलं आहे व पांडुरंग परमात्म्याला आम्ही एक साकडं घातलेलं आहे तर झिरवाळ साहेबांना या महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये चांगलं स्थान प्राप्त व्हावं अशी आम्ही पांडुरंगाला चरणी नस्तम नतमस्तक होऊन त्यांना ही आम्ही विनंती केलेली आहे.
Tushar Zendphale, N H three digital, Dindori.